मित्रांनो, उद्या वाडीमध्ये देवाची पालखी येणार आहे. तर देवाची पालखी येणार म्हणून प्रत्येकजण आपल्या घरासमोर जे अंगण आहे ते अंगण पूर्ण असं शेणामातीने व्यवस्थित सारून घेतं. इथे आता नुकतंच मी आमच्या घरचं इथे अंगण शेणामातीने सारून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे जो ओलसरपणा आहे ते पूर्ण शेण पूर्ण एकदम पाणीमध्ये मिक्स करून पातळ करून पूर्ण हे व्यवस्थित बकेटमधून ओतायचं आणि त्याच्यावरती झाडू फिरवायचा आणि जेणेकरून तो अंगणचा परिसर व्यवस्थित राहतो. असा हा खूप छान तुम्ही बघू शकता. आणि प्रत्येकाच्या अंगणामधून असंच आज पूर्ण शेणा शेणामातीने अंगण पूर्ण सारवलेलं आहे. उद्या देवाची पालखीचा उत्सव आहे. सगळीकडे आनंद उत्सवाचं वातावरण आहे. धन्यवाद.